मित्रांनो, देशात व राज्यात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. अशातच सर्व पक्षांनी काही जागी आपले उमेदवार घोषित केलेले आहे व लोकसभा निवडणुकीचे बिगुल देखील वाजले आहे. त्याच पार्श्वभूमीवर अमरावती जिल्हा लोकसभा निवडणूक भाजपकडून खासदार नवनीत राणा या लढणार असून त्यांच्या विरोधात दर्यापूर विधानसभाचे आमदार बलवंत वानखडे व प्रहारतर्फे दिनेश बुब यांच्यात लढत होणार आहे. मात्र कोणाचा पाळणा भारी पडणार यावर सर्वांचे लक्ष वेधले आहे. नवनीत राणा यांचा काही वेगळाच भाजपसोबत सध्या डाव साधलेला दिसत आहे. नवनीत राणा या फार चर्चेत दिसून येत आहेत व त्यामधून मतदारांचे मत कसे स्वतःकडे वळून घेतले जाईल याचा दांगडा अनुभव भाजपला आहे. मित्रांनो, नवनीत राणा यांच्या विरुद्ध बलवंत वानखडे व दिनेश बुब यांची लढत असून आमदार बलवंत वानखडे यांना दर्यापूर व अंजनगाव मतदारसंघात पसंती होती. मात्र काही दिवसांपूर्वीच अंजनगाव तालुक्यामध्ये बौद्ध समाजाचे जातीवाचक प्रकरण म्हणजे पांढरी खानापूर समोर आले होते. त्यामध्ये आमदार बलवंत वानखडे यांनी कुठलाही हस्तक्षेप न करता समाजातील जनतेला कुठलाही पाठिंबा, कुठलीही मदत न देता साधी भेट सुद्धा दिली नाही. त्यांनी समाजातील व दुसऱ्या गटातील जनतेला एका जागी बसून समजवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता व जातीवादातील प्रश्न सोडवण्यात प्रशासनाला व जनतेला साथ द्यायला पाहिजे होती, अशी नाराजी व्यक्त करत अंजनगाव मतदारसंघातील जनता संतप्त रोष व्यक्त करत आहे. मित्रांनो, यासोबतच अंजनगाव व दर्यापूर तालुक्यातील जनता सुद्धा आमदारवर नाराज आहेत. यावरून हे स्पष्ट होत आहे की अंजनगाव व दर्यापूर तालुक्यातून बलवंत वानखडे यांचा आता रुबाब उरला नाही. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटते, अंजनगाव व दर्यापूर तालुक्यातून जनतेची नाराजी ही बलवंत वानखडे यांच्यावर भारी पडणार काय? तसेच असे असले तर दिनेश बुब व नवनीत राणा यांच्यात काट्याची लढत होईल का? आपल्या मनात काय येते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.